व्यावसायिक मित्रांसाठी फार महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, पाच वर्षापूर्वीचं तुमचं उत्पन्न आणि आजचं उत्पन्न एकसारखं आहे का? नाही आहे. कमी आहे की जास्त आहे? तर नक्कीच जास्त आहे. समजा पाच वर्षापूर्वी तुम्ही महिन्याला एक पन्नास हजार रुपये कमवत असाल तर आज एक लाख रुपये कमवत आहात. कुणी ऐंशी हजार कमवत असेल, कुणी एक लाखापेक्षा जास्त कमवत असेल, म्हणजे तुमचं उत्पन्न वाढलेलं आहे. तर माझा दुसरा प्रश्न आहे, उत्पन्न वाढलं पण तुमच्या समस्या सुटल्या का? तर मित्रांनो नाही. पाच वर्षापूर्वी ज्या समस्या होत्या त्याच समस्या आजही तुमच्या आयुष्यामध्ये आहेत. म्हणजे आपल्या आयुष्यात पैसा नाही किंवा पैसा कमी आहे हा ही समस्याच नाही आहे. तर आलेल्या पैशाचा योग्य उपयोग कसा करायचा ही खरी समस्या आहे. कित्येक व्यावसायिक आमच्याकडे येतात आणि बोलतात की सर, आमच्याकडे पैसा नाही आहे म्हणून व्यवसाय वाढत नाही आहे. मित्रांनो, त्यांच्याकडे पैसा आला होता, भरपूर आला होता, पण तो पैसा कुठे गेला हे त्यांना समजलं नाही. आणि म्हणून मी सर्वात अगोदर सांगेन, आलेल्या पैशाचा कसा उपयोग करायचा हे फार महत्त्वाचं आहे. आज तुमच्याकडे पैसा नाही ही समस्या नाही आहे, तर पैशाशिवाय धंदा कसा करायचा हे तुम्हाला माहीत नाही आहे. आणि हेच काम AanandiPariwarFoundation कित्येक वर्षापासून मराठी बांधवांसाठी करत आहे. आज आपला प्रत्येक मराठी बांधव पुढे जावा, कुठलंही कर्ज न घेता आहे त्या पैशाचा व्यवस्थित उपयोग करून त्याने व्यवसायामध्ये प्रगती करावी यासाठी AanandiPariwarFoundation सदैव प्रयत्न करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर कुमार गायकवाड आनंदी परिवार फाउंडेशनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुमचा व्यवसाय वाढावा ही प्रामाणिक इच्छा मनात ठेवून तुमच्यासाठी काम करत आहे. स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुमच्या व्यवसायामध्ये अडचण असेल, तुमच्या व्यवसायासाठी भांडवल कमी पडत असेल, कर्ज मिळत नसेल, व्यवसाय वाढवायचा आहे पण कसा वाढवावा हे समजत नसेल, तर मित्रांनो तुम्ही आजच आमच्याशी संपर्क करा. आमच्याशी भेटण्याच्या अगोदर मी म्हणेल की ऑनलाईन जे आमचे वेगवेगळे वेबिनार होत आहेत ते वेबिनार पहा. त्या वेबिनार पाहिल्यानंतर नक्की तुम्हाला समजेल की आम्ही कशा प्रकारे काम करतो, त्यानंतर समोर भेटा. जर वेबिनारची लिंक पाहिजे असेल तरीही कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा. मित्रांनो, तुमचा व्यवसाय वेगाने वाढावा आणि कुठल्याही कर्जाशिवाय वाढावा यासाठी AanandiPariwarFoundation सदैव तुमच्यासोबत आहे.